उद्या पाठवा म्हटलं गुरुला. भाऊ आहे का तिथं?
प्रॅक्टिस छान तुम्हाला बोलायची. अडथळा नाही मध्ये अभ्यास.
म्हणजे काय आहे मग आपलं
अभ्यास.
हा? बरं, बरं. काय नाव तुझं?
वंदनीय भंतेजी, धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त आपल्या बुद्ध लेणी परिसरात काय काय कार्यक्रम आयोजित केले?
नमो बुद्धाय, जय भीम. मी भंते संघप्रिय आपणा सर्वांना आवाहन करू इच्छितो की सालाबादप्रमाणे याही वर्षी गुरुवर्य पूजनीय भदंत विशुद्धानंद बोधी महास्थवीर यांच्या संस्थापक अध्यक्षतेखाली गेल्या 45 वर्षापासून ती अशोक विजयादशमी धम्मचक्र अनुप्रवर्तन दिन संपन्न साजरा होतो. तो येत्या 2 तारखेला 2 ऑक्टोबरला आपल्या या धम्मभूमीमध्ये मोठ्या उत्सवाने संपन्न होणार आहे. त्यामध्ये दरवर्षीप्रमाणे लाखो लोकांची उपस्थिती असणार आहे. सर्व समाज, सर्व स्तरातील लोकांची उपस्थिती असणार आहे. अधिकारी वर्ग असेल, राजकीय वर्ग असेल, सामाजिक वर्ग असेल, सर्व वर्गामधून या ठिकाणी उपस्थित लोक राहतील. बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूर मुक्कामी जी काही धम्मदीक्षा दिली होती त्या धर्तीवरती या मराठवाड्यामध्ये मोठ्या संख्येनं लोक या धम्मभूमीमध्ये येत असतात. किमान 8 ते 10 लाख लोकांची उपस्थिती या विजयादशमी निमित्ताने या ठिकाणी असते. तर यावर्षीसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये 10 दिवसाचा कार्यक्रम आखलेला आहे. आता या लगेच या ठिकाणी सामने शिबिर होणार आहे. सामने शिबिरामध्ये किमान 100 शिबिरार्थी असणार आहेत. त्यामध्ये त्यांना 10 दिवसापर्यंत धर्माचे शिक्षण देण्यात येईल. त्यांना तथागत भगवान दिलेले तत्त्वज्ञान, त्रिशरण पंचशील असेल, अष्टांग मार्ग असेल, 10 पारमिता असेल, 4 सत्य असतील, अशा विविध विषयावरती सखोल माहिती देण्यात येईल. आणि या ठिकाणी शेवटच्या दिवशी सकाळी 10 वाजतापर्यंत संध्याकाळी 10 वाजेपर्यंत विशाल असा कार्यक्रम आहे. त्यामध्ये दानशूर लोकांचा सत्कार आहेत, अधिकारी लोकांचा सत्कार असणार आहे. भिक्षू संघाचा देश विदेशामधून भिक्षू संघ येईल, त्यांचे प्रवचन नंबर असणार आहेत आणि संपूर्ण दिवसभरामध्ये हा सुसज्ज अशा प्रकारचा कार्यक्रम असणार आहे.
2 तारखेला सकाळी किती वाजता कार्यक्रमाला सुरुवात होईल आणि त्याचं स्वरूप कसं असणार आहे?
2 तारखेला 10 वाजतापासून संध्याकाळी 10 वाजेपर्यंत कार्यक्रम आहे. त्यामध्ये धम्मध्वजारोहण आहे, भिक्खू संघाचं भोजनदान आहे, भिक्खू संघाच्या पूजा वंदना परित्रण पाठ असेल, नंतर अधिकारी लोकांचं त्या ठिकाणी आगमन होईल, त्यांच्या हस्ते उद्घाटन होईल, भिक्खू संघाच्या हस्ते उद्घाटन होईल आणि दिवसभर प्रवचन असतील. बाबासाहेबांनी दिलेल्या 22 प्रतिज्ञा त्याचे उद्घोषणा होत राहील आणि नियमितपणे लोकांना धम्मदीक्षा असेल, मनोरंजन असेल, अशा प्रकारचा दिवसभराचा कार्यक्रम असेल.
या कार्यक्रमासाठी काही बाहेरून प्रमुख पाहुणे वगैरे उपस्थित राहतील का?
बाहेर देशामधून काही भिक्खू संघ असेल आणि काही चांगल्या प्रकारचे अधिकारी वर्ग असेल, अशा प्रकारचं लोकांची उपस्थिती आपल्या या ठिकाणी लाभणार आहे.
म्हणजे जे आता आपल्या इथं स्टॉल लागतील तर किती आपल्या उपासक आणि उपासिका त्या दिवशी उपस्थित राहतील असा काही अंदाज आहे का?
हां, दरवर्षी आपल्याला माहीतच आहे की दरवर्षी किमान 8 ते 10 लाख लोक असतील. याही वर्षीसुद्धा त्या दरवर्षी संख्या वाढत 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 आहे. यावर्षी थोडीशी वाढेल अशा प्रकारची आम्हाला अपेक्षा आहे.
अच्छा, या दिवशी मराठवाड्यातील उपासक आणि उपासिक येणार की पूर्ण फक्त संभाजीनगरातील?
नाही नाही, सर्व मराठवाड्यातील उपासकांना दरवर्षी येतच असतात. याही वर्षी सर्व मराठवाड्यातील लोक येतील आम्हाला अशी पूर्ण खात्री आहे.
आता ज्वलंत मुद्दा म्हणजे बिहारचा महाबोधी महाविहार हा बौद्धांच्या ताब्यात द्यावं यासाठी सातत्यानं आंदोलन सुरू होत आहे, तर या दिवशी आपल्याकडं काही प्रबोधनात्मक कार्यक्रम होतील का?
तुम्हाला माहीत आहे की गेल्या मागच्याच महिन्यामध्ये आपण या ठिकाणी जे हे विनाचार्य बंदी जे आले होते, धम्म त्या महाबोधी महाविहाराचे त्यांनी जे काही चालवलेलं आहे, ते काही धरणे आंदोलन असेल किंवा लोकांमध्ये जागृती करणं असेल, ते आपल्या शहरामध्ये आलं होतं. त्यांचा आपण या ठिकाणी चांगल्या प्रकारचा कार्यक्रम घेतला. सुरुवातीला गेल्या वर्षी आपण या ठिकाणी भिक्खू संघाची आणि आकाशसभा यांची मिटिंग घेतली, त्यामध्ये सुद्धा लोकांना सामील करून घेतलं होतं. अशा प्रकारे आणि बुद्धगया येथे आपले गुरुवर्य आदरणीय भदंत विश्वनाथ बोधी महास्थवीर यांनी बांधलेले जे काही बुद्धविहार आहे, त्या बुद्धविहारामध्ये 6 महिन्यापासून धरणे आंदोलन चालू आहे. तर आमचा सर्वांचा सहभाग आहे त्यामध्ये यांच्या आंदोलनामध्ये. आणि त्या ठिकाणी या विजयादशमी दिवशी सुद्धा आपण सर्व लोकांना आवाहन करू की आपण मोठ्या संख्येनं याच्यामध्ये सहभागी व्हायचं आहे, अशा प्रकारचं आव्हान आहे.
धम्मभूमीमध्ये आता सध्या काय काय तयारी चालू केली त्या निमित्ताने?
आपण पाहतो की इथं साफसफाई असेल, ध्वजाची पताका लावणं असेल, साफसफाई असेल आणि आजपासून साधना शिबिर चालवणारे असेल आणि उत्साहामध्ये अशा प्रकारचा हा कार्यक्रमाची तयारी चालू आहे.
महापालिकेने काय पाण्याचे टँकर वगैरे सुरू केले का? रस्त्याची काय अवस्था आहे?
हा डागडुजी करण्याचा त्यांनी प्रयत्न देत आहेत. आपल्याकडे पाणी असेल, साफसफाई असेल आणि रस्त्याची डागडुजी असेल, अशा प्रकारचे सर्व ते काम करत असतात, ते देत असतात दरवर्षी आणि यावर्षी सुद्धा करणार आहेत.
आपला म्हणजे ते टाऊन हॉलपासून हा रस्ता बंद आहे म्हणजे इथं, आणि त्या भागातूनच जास्त आपले हे येतात उपासक. तर महापालिकेला काही विनंती करणार का तो रस्ता सुरू करावा म्हणून?
आमची विनंती तर आम्ही केलेली आहे की जो रस्ता आहे तो पूर्ण शहरामधून लोक त्या ठिकाणी येत असतात, तर तो रस्ता चालू करावा. परंतु बघूया, जर तो रस्ता जर जास्त काम असेल तर होता येणार नाही. आपण थोडीशी विनंती केलेली आहे तशा प्रकारची, बघूया काय काय होतं.
अच्छा, या निमित्ताने उपासकांना आणि उपासिकांना काय आवाहन करणार तुम्ही?
या निमित्तानं उपासकांना एवढंच आव्हान आहे की सर्वांनी आपले सर्व परिवारासहित बुद्धलेणी इथे यावं आणि होता येईल तेवढ्या प्रमाणामध्ये इथं काही जे काही कार्यक्रम चालू असतात त्यामध्ये सहभागी यावं. ज्या कोणाला काही दानकर्म करायचं त्यांनी दानकर्म करावं, ज्यांची इच्छा असेल त्यांनी या शिबिरामध्ये सहभागी व्हावं आणि सोय चांगल्या प्रकारचा उत्सव आहे. बाबासाहेबांनी काही धम्मदीक्षा दिली होती त्या धर्तीवरती हा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं, तन्मनधनाने सहभागी व्हावं अशा प्रकारची सर्व लोकांना आव्हान आहे.